सगळ्यांचं मनापासून स्वागत माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि सगळ्यांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा जावो. बाप्पा सर्वांच्या जीवनात खूप आनंद घेऊन येवो. तर छान अशा दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आत्ताच मी देवपूजाही करून घेतलेली आहेत आणि आता म्हणलं तुळशीला पाणी घालून घ्यावं आणि येताना ना जास्वंदाची फुलंही आणावीत देवापुढं ठेवायला. त्यामुळं आता ना मी ही जास्वंदाची फुलं घेतलेली आहेत देवापुढं ठेवण्यासाठी, कारण फुलं देवापुढं ठेवल्याशिवाय तर देवपूजा छान वाटत नाही आणि आपल्यालाही प्रसन्न वाटत नाही. त्यामुळे मी ही अशी जास्वंदाची फुलं भरपूर देवापुढं अशी ठेवलेली आहेत आणि अशी छान अशी माझी देवपूजा झालेली आहे. आज काय कामाला बायका नाही आहेत, त्याच्यामुळे ना सगळी कामाशी निवांतच चालू आहे आणि सकाळी थोडा उशीर झाला की पुढच्या सगळ्याच कामांना ना उशीर होत जातो, त्यामुळे आज थोडं लेटच झालेलं आहे. मागच्या आहे ना आठवडी बाजारात आहे ना भाज्या आणताना आहे ना भोपळाही आणलेला आहे. घरचा भोपळ्याचा वेल होता तेव्हा आहे ना रोज भोपळे खाऊन आहे ना सगळे कंटाळले होते, पण आता आहे ना घरी भोपळे नाहीत, त्याच्यामुळे तो विकत आणलेला आहे भोपळा. आणि मी त्या भोपळ्याचं काहीच बनवलेलं नाही. भोपळ्याची भाजी आहे ना मुलांना अजिबात आवडत नाही, तर म्हटलं भोपळ्याची भाजी नाही तर हलवा तर नक्कीच खातील, त्यामुळं आज हलवा बनवायला लागलेली आहे. मी जेव्हा भोपळे केले होते तेव्हा भोपळे ना खूप विकले जायचे, कारण ना लोकं ज्यूस करण्यासाठी ना भोपळे घेऊन जायचे. भोपळा हृदयासाठी खूप चांगला आहे असं म्हणतात, त्याच्यामुळे ना लोकं रोज सकाळी ना भोपळ्याचा ज्यूस ना अनुशापोटी पितात. तर आहे ना भाजी आवडत नाही, तर म्हटलं चला हलवा तर बनवूया, म्हणजे कशातही मार्फत आहे ना भोपळा पोटात जाईल. भोपळा आहे ना विकत घेताना आहे ना शक्यतो आहे ना मीडियम साईजचाच भोपळा विकत घ्यायचा, कारण खूप मोठा भोपळा असेल ना तर तो निबार होतो आणि खूप छोटाही भोपळा नाही चांगला लागत, त्याच्यामुळे ना मीडियम साईजचा भोपळा विकत घ्यायचा. आणि पुढं जर वाकडे व तिकडे वगैरे झालेले असतील ना भोपळे तर ते हमखास किडके निघतात. आम्ही घेताना ना भोपळा जास्त भोपळे शिल्लक नव्हते, त्यामुळे ना थोडा पुढं वाकडा झालेलाच भोपळा मला विकत घ्यावा लागला. आणि आता ह्याच्यावरचं मी काढून घेतलेले, जे निबार साल होती ना ती काढून घेतलेली आणि खूप मोठा आहे त्याच्यामुळे ना असा मधनं कापून घेते. आणि ना त्यांना आता खिसून घेते.
भोपळा आहे ना विकतचा आणताना की नाही थोडासा असा वाकडा असेल ना तर किडलेला वगैरे असू शकतो. त्याच्यामुळे की नाही पहिल्यांदा आहे ना छोटे असे तुकडे करून बघितलं ना, म्हणजे आपण भाजी करताना बघतोच, पण तरीही ना एकदा बघायचं. हे बघा, हाही असा थोडासा आतून किडलेला सारखा दिसतोय, तो भाग मी आता काढून टाकणार आहे. जे ना असे वाकडे भोपळे झालेले असतात ना त्या शक्यतो आतून आहे ना किडलेलेच असतात किंवा थोडे खराब असतात. हा बघा आतून खराब झालेला आहे, त्यामुळे ना तो खराब भाग मी सगळा काढलेला आहे आणि चांगला आहे ना तेवढाच घेतलेला आहे. भोपळा आहे ना खिसून झालेला आहे आणि इथं गॅसवरती ना कढई तापायला ठेवलेली आहे. आणि ना आता ह्या कढईमध्ये ना मी घालून घ्यायला लागली तूप. तुपामध्ये ना हा खिसलेला भोपळा हलवला ना म्हणजे ना भोपळ्याचा हलवा एकदम खमंग होतो. त्यामुळे मी आता हे तूप घातलेलं आहे आणि आता आहे ना हा भोपळा त्याच्यामध्ये टाकून घेते किसलेला. हलव्यामध्ये ना तुम्ही गूळ किंवा साखर दोन्हीपैकी काहीही टाकू शकता. तर ना मी आता गूळ टाकायला लागलेली आहे आणि आपल्याला किती प्रमाणात गोड आवडतं त्यानुसार मग गूळ अंदाजे टाकायचा. तर 2 वाट्या की नाही ह्या किसलेला किस आहे तर त्या मी 1.75 वाटी गूळ घातलेला आहे. हलव्यामध्ये ना टाकण्यासाठी मी आता बदाम कापून घ्यायला लागलेली आहे आणि तुमच्याकडे इतर कुठलेही ड्रायफ्रूट असतील तर ते हलव्यामध्ये एकदम मस्त लागतात. भोपळ्याला आहे ना हे बघा असं भरपूर पाणी सुटलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये टाकायला लागली हे बदाम. हे बदाम मी कापून घेतलेत आणि त्यात टाकून घेतलेले आहेत. आता आहे ना आहे ह्या पाण्यावरती ना भोपळ्याला जे पाणी सुटलेलं आहे ना त्याच्यावरती ना आता भोपळा असं चांगला शिजू देते, भोपळा आणि गूळ एकजीव होईपर्यंत. आणि त्यानंतर मग सुंठ बडीशेप वेलदोड्याची पूड टाकणार आहे, आधी शिजू देणार आहे. ह्या हलव्यातलं आहे ना पूर्ण पाणी असं आटलेलं आहे. आता आहे ना ह्याच्यामध्ये टाकायला लागली आहे सुंठ बडीशेप वेलदोड्याची पूड. वेलदोड्याची पूड आहे ना शेवटी टाकल्यामुळे ना वास उडून जात नाही, त्याच्यामुळे आता मी ह्याशी पूड टाकलेली आहे. आणि शिजून बघा केवढा कमी झालेला आहे हलवा, भोपळा तर मोठाच होता.
तर आता हलवा तयार झालेला आहे, गॅस बंद करते. आज आहे ना भाजीमध्ये हिरव्या मुगाची भाजी बनवायची आहे. रात्री मी हिरवे मूग भिजत घातले होते, तर आता हिरव्या मुगाची भाजी बनवून घेते.